सोलापुरात देखील असंच काहीसं चित्र आहे. सोलापूर जिल्ह्यात सध्या तीव्र पाणी टंचाई जाणवते. आपली पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी अक्षरशः टँकरनं पाणी पुरवावं लागतंय. तर फळबागा असतील तसेच इतर पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना पैसे देऊन टँकर आणावे लागतायत. पाण्याची हीच अवस्था कायम राहिली तर पुढच्या काही दिवसात शेतकऱ्याच्या हाताशी आलेला घास हा कायमचा निसटून देखील जाणार आहे. या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी, आपण तो पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या आपल्याला दुष्काळाच्या झळा जाणवत आहेत. अशाच झळा काही सोलापुरातील जे लिंबू फळं उत्पादक आहेत, जे लिंबू पिकवतात त्या शेतकऱ्यांना जाणवतात. हे शेतकरी टँकरने विकत आणून पाणी शेतीच्या मालासाठी वापरताना आपल्याला दिसत आहेत, लिंबांच्या फळबागांसाठी वापरताना दिसत आहेत. काका, पाणी कि- किती दररोज म्हणजे किती टँकरने तुम्ही पाणी मागवता?
ते हा ಐದಾರು ಟ್ಯಾಂಕರ್, ಹತ್ತು ಟ್ಯಾಂಕರ್ ತನಕ ತೊಗೋತೇವೆ ರೀ, चार पाच.
रोज चार पाच टँकरने पाणी येतं.
हां, आमचं हां
किती एकराची बाग आहे काका आपली लिंबूची?
आमचे एक एकरच आहे सगळं, ते पंधरा एकर आहे सगळं मिळून.
सगळे मिळून पंधरा एकर आहे. म्हणजे या वर्षीचं पीक जे आहे ते संपूर्ण म्हणजे पाण्यावरतीच खर्च झालेला आहे.
हा, पाण्यावरचे खर्च झालेलं आहे. पा प- निंबू बिंबू काय सगळं वाळून गेलं.
तुम्ही बघू शकता की लिंबूचे जे फळ आलेलं आहे, उन्हाळ्याच्या सीझनला या लिंबाला मोठ्या प्रमाणात अ, बाजारात भाव असतो, पण या शेतकऱ्यांचे लिंबू पूर्णपणे जळलेले दिसत आहेत आपल्याला. अ, या शेतकऱ्यांचे लिंबू आपल्याला पूर्णपणे जळलेले दिसत आहेत. लिंबाचं जे पीक आहे ते सध्या पूर्णपणे जळलेलं दिसतंय. अ, झाडं पिवळी झालेली आहेत. अ, दादा, नेमकी कशी परिस्थिती आहे पाण्याचं? तुम्ही म्हणजे कसं आयोजन करताय दररोज? अ, कि- किती लिटर तुम्हाला पाणी लागतं आणि हे पाणी कुठून मागवता तुम्ही नेमकं?
आता सध्या पाण्याचा लय अडचण आहे. दुष्काळ, यावर्षी दुष्काळ पडल्यामुळं आता सध्या ते टँकरनं आम्ही पाणी आणतो. पंधरा हजार लिटरचं टँकर आहे, दुसऱ्या शेताकडून विकत आणतो आणि देत आहे झाडांना सगळं.
म्हणजे किती वर्षापासूनची तुमची फळबाग आहे ही?
आता दहा बारा वर्ष झाला झाडांना.
हम्म.
आता यावर्षी दुष्काळ पडल्यामुळं झाडांना वाचवण्याची गरज आहे ना, त्यामुळे दुसरीकडून पाणी आणून आम्ही घालत आहे टँकरना.
हम्म. म्हणजे या शेतकऱ्यांची जी तळमळ आहे ही लिंबाची झाडं वाचण्यासाठीची तळमळ आहे. साधारणतः दहा बारा वर्षाचं एक एक लिंबाचं झाड आहे, ते जर या पाण्याअभावी जर जळलं तर येणाऱ्या भविष्यातल्या काळात देखील यांना प्रचंड आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागेल. कॅमेरा पर्सन अनिल कांबळेसह Saurabh Waghmare, N D T V news Marathi, Solapur.